नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतबंध आपलं सरसे स्वागत करत आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी गांडूळ खत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण डिलिव्हरी देण्याची सोय केलेली आहे. तर याचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांनी घ्यावा. तर याच्यामध्ये आपल्याला प्रति 10 रुपये प्रति किलोने गांडूळ खत उपलब्ध आहे. 50 किलोची बॅग जी आहे ते 500 रुपयाला आपल्याला घरपोच मिळणार आहे. याच्यामध्ये 2 ते 3 टनापर्यंत किलोमीटरच्या अंतरानुसार आपण कमीत कमी ऑर्डर मोफत देत आहोत. तर याच्यामध्ये वर्मी वॉश ज्या कोणी शेतकरी बांधवांना पाहिजेत असेल ते पण आपण मागवू शकता. तर 50 लिटरचे कॅन जे आहे ते 35 रुपये लिटरप्रमाणे आपल्याला उपलब्ध आहे. तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी जे शेतकरी बांधव गांडूळ खत प्रकल्प करू इच्छितात त्यांना आपण गांडूळ देखील आपण पुरवणार आहोत. तर याच्यामध्ये 400 रुपये प्रति किलोप्रमाणे गांडूळ पण आपण शेतकरी बांधवांना प्रकल्पासहित उभारणी संपूर्ण मार्गदर्शन याच्यामध्ये आपण करणार आहोत. तर ज्यांना कोणी शेतकरी बांधवांना प्रकल्प उभा करायचा आहे असेल तर त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क साधायचा आहे. तर आज भाजीपाल्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात ते आपण पाहणार आहोत. बिटांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर बरेच दिवसापासून शिमला मिरचीचे दर जे आहे ते साधारणतः 25 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर एका दुसऱ्या दिवशी साधारणतः 30 रुपयापर्यंत दरही पाहायला मिळते. परंतु सरासरी जर 8 ते 10 दिवसापासून साधारणतः 25 रुपयाच्या दरम्यान आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीचे दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तसेच हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर सरासरी सर्व काकड्यांच्या दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तसेच बदल्या मालासाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. रताळ्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये रताळ्यांची आवक पाहायला मिळते.
चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे येते 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यांचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याचे क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये थोडीशी आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे येते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे येतो 5 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. ची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. सातारा आल्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून 30 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात.
पालकचे आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पालकच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक पाहू शकता. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत आज उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार विलायती कोथिंबीरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरचे दर जे ते साधारणतः 10 ते 11 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आज थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीच्या दरामध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळतो. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात.
नाही नको.
वाटाण्याची आवक पाहू शकता. चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. गावरान तसेच हायब्रिड टोमॅटोची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दरही आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार फाफडाच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला बदला मालाचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला घसरण दिवसेंदिवस होताना पाहायला मिळते. कैरीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात.